सगळ्यात आधी तुम्हाला माझी ओळख करून देतो, कारण ओळख करून देणं खूप गरजेचं आहे. मी जिल्हा उद्योग केंद्राचा कार्यक्रम आयोजक Ashruba Nagtilak, त्याचबरोबर LIC प्रतिनिधी आणि सामाजिक कार्यामध्ये जसं जमत तसा सहभाग घेत असतो. खरं तर आजचा वॉटर या संस्थेतर्फे धाराशिव जिल्ह्यातील ग्रामीण समुदाय समग्र विकास कार्यक्रमाअंतर्गत बालक पालक मेळावा या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. खरं तर आता पालक आणि माता किंवा बालक पालक हा विषय कदाचित मला एवढा जमणार नाही, परंतु ज्या काही गोष्टी मला तुम्हाला सांगाव्याशा वाटतात त्या मी तुम्हाला इथं सांगावं असं मला वाटतंय. आता आजचा पालक पालक मेळावा म्हणल्यानंतर विषय महत्वाचा आहे की इथं सगळ्या माता भगिनी जमलेल्या आहेत, ज्यांची छोटे छोटे लेकरं आहेत, कुणाचं अजून रांगत पण आहे, कुणाचं म्हणजे बाळूत्यात आहे, कुणाचं बालवाडीत चाललेलं आहे. त्यांच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट आहे की आई वडिलांचं संस्कार ज्या मुलं उत्तम पद्धतीने होतात तीच मुलं देशाचं आणि आपल्या आई वडिलांचं नाव पुढे घेऊन जात असतात. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. म्हणजे ज्या आईच्या हातामध्ये पाळण्याची दोरी आहे, म्हणजे ह्या देशाची नव्हे तर पूर्ण सृष्टीची जी काय जडणघडण आहे किंवा या सृष्टीची जी काय निर्मिती आहे ती स्त्री शक्तीपासूनच बनलेली आहे. जर आपण स्त्री हा विषय जर बाजूला सारला तर जगाचा फक्त अंत आपल्याला दिसू शकतो असं मला वाटतंय. स्त्री शिवाय कुठलीही क्रांती होणार नाही आणि स्त्री शिवाय कुठलाही संस्कार आपल्या लेकरावर होणार नाही. राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ असतील, त्यांनी आपल्या मुलाला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्याच्या पुढे देखील छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर संस्कार घडवले आणि त्याचा आपण फलित बघतो तर आपल्याला स्वराज्य मिळालं. तसं प्रत्येक आईनं आपल्या लेकरावर जिजाऊ मातेसारखे, सावित्री मातेसारखे, त्याचबरोबर रमाई, फातिमा शेख यासारख्या महान स्त्रियांचे, छत्रपती शिवाजी महाराज असतील, तुकाराम महाराज असतील किंवा नामदेव महाराज असतील, या महान विभूतींचा संस्कार आपल्या लेकरांवर घडवणं गरजेचं आहे. विषय महत्वाचा आहे की आपल्या हातात मोबाईल नक्की आलेला आहे. त्या मोबाईलच्या अतिरेकामुळं आपण काय करायला लागलो, म्हणजे सगळ्यांसाठी म्हणत नाही पण तुरळक पुरुष असतील किंवा स्त्री असतील, मोबाईलच्या अतिवापरामुळे आपल्या झोप निद्रा अवस्था म्हणजे निद्रेची जी वेळ आहे झोपण्याची ती वेळ कमी होत चाललेली आहे. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे आजार आहेत ते आजार वाढत आहेत. त्यात सगळ्यात मोठा आजार तो आजार आहे की मानसिक चिडचिड.
मोबाईलमुळे चिडचिडपणा देखील वाढायला आहे. मला वाटतंय की येणाऱ्या विज्ञानाने जे जे काही शोध लावलेले आहेत त्या शोधचा उपभोग जरूर घ्या, परंतु त्याचा अतिरेक आपल्या आयुष्यावर होऊ देऊ नका. कारण आपले कुणाचं म्हणजे ते म्हणतात कुणाचं पेत लेकरू असतंय, कुणाचं लहान लेकरू असतंय, त्या लेकरांकडे वेळ देणं खूप गरजेचं आहे. कारण आपण जर आपल्या लेकरांना लहान वयात, आता तुम्हाला एक सांगतो मी, एखादं छोटस रोपट आहे, त्या रोपट्याला गरज कवर आहे त्याचं संगोपन करण्याची, जोपर्यंत ते रोपट आहे तोपर्यंत. एकदा जर एखाद्या रोपट्याचा वटवृक्ष झाला किंवा मोठा झाड झालं तर त्याला नंतर बघण्याची गरज आहे का? नाही. परंतु जर तुम्ही त्याला त्या वयामध्ये जर त्याच्याकडे लक्ष दिलं नाही तर कदाचित ते रोपट किंवा ते लेकरू कदाचित वांग मार्गाला जाऊ शकते आणि ते अत्यंत वाईट होऊ शकते. त्याच्यामुळे सर्वात महत्वाची गोष्ट आहे की आपण लहान लेकराला किंवा आपलं लेकरू जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत त्या लेकरावर योग्य संस्कार घडवणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये नवरा बायकोची जर तंटे होत असतील, भांडणं होत असतील तर कुठल्याही प्रकारचा मनाला मनस्ताप करून घेऊ नये. मग ताईंनी सांगितलं की तुम्ही जर चिडचिड केलं किंवा मानसिक ताण जर घेतला तर तुमच्या म्हणजे जे काय पेत लेकरू वगैरे जे काय असतंय त्याच्यावर देखील परिणाम होऊ शकतो चुकीचा. त्यामुळे घरामध्ये जे काही टेन्शन येते ते टेन्शन जिथल्या तिथं त्या गोष्टी सोडून देणं, म्हणजे ताण तणावाच्या गोष्टी सोडून देणं हेच तुमच्यासाठी योग्य ठरत. जर तुम्ही ताण तणाव घेऊन बसला, आता बघा तुम्ही एक साधं गणित सांगतो, तुमच्याकडे जर लहान लेकरं असतील घरी म्हणजे असतातच, त्याच्यामध्ये समजा घरामध्ये जर भांडणं लागली, भांडणं लागल्यानंतर नवरा बायकोची भांडणं लागल्यानंतर लेकरांची सुद्धा अवस्था कशी होती बघा, त्यांच्या सुद्धा चेहऱ्यावर खूप विचित्र अवस्था, म्हणजे त्यांचा आनंद सुद्धा निघून जातो. म्हणजे तुमच्या भांडणाचा परिणाम तुमच्या लेकरावर देखील होतो. त्याच्यामुळे सर्वात महत्वाची गोष्ट घरामध्ये तंटे टाळा, भांडणं करू नका, प्रेमानं राहा, छोट्या छोट्या गोष्टी एकमेकाला समजून घ्या, हे देखील गरजेचं आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो, लेकराला शांती वगैरे काही नसतं. सर्वात महत्वाची गोष्ट आहे की तुमचे संस्कार त्याला कमी पडता कामा नये. तुम्ही जर त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, आपलं लेकरू कुठं जातंय, काय करतंय, काय खातंय, कुठं खेळतंय, ह्याच्याकडे लक्ष जर नाही दिलं तर तुम्ही 100 शांतीची पूजा करा, तुमच्या लेकरावर काही परिणाम होणार नाही. सर्वात महत्वाचे तुम्ही लेकराकडे संस्कार द्या. टीव्ही सिरियल एक वेळ एखादी कमी बघा, परंतु लेकरावर शिवछत्रपती राष्ट्रमाता जिजाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा जे भारतातले जे महान महान पुरुष किंवा महान स्त्रिया झाल्या त्यांचे संस्कार नक्की त्यांना द्या असं मला वाटतं.
संत तुकाराम महाराज म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. म्हणजे जर एखादं बीज गोड असेल तर त्याचं त्या झाडाला लागणारी फळं देखील गोड असतात. त्याच्यामुळं संस्कारात कमी पडू नका असं मला वाटतं. बोलाय खूप आहे, पण मी हा विषय आवडता घेतो आणि इथं सगळ्या माता भगिनी आहेत, तर त्यांच्यासाठी मी काही व्यवसायाच्या दोन तीन गोष्टी सांगतो. सगळ्यात महत्वाचं, सध्याला जसं आपल्या भारताचं संविधान निर्माण झालं तेव्हापासून महिलांना खूप चांगल्या चांगल्या सवलती ह्या संविधानाच्या माध्यमातून आपल्याला मिळायला लागल्या. तशाच काही जिल्हा उद्योग केंद्रांतर्गत महिलांसाठी व्यावसायिक संधी भरपूर उपलब्ध आहे. बऱ्याच बायकांना प्रश्न पडतो की मला व्यवसाय सुरू करायचा आहे, परंतु माझ्याकडे भांडवल नाही, मी व्यवसाय कसा सुरू करू? तर ह्या देशामध्ये जिल्हा उद्योग केंद्र एक अशी गव्हर्नमेंटची एक संस्था आहे जी की स्त्रियांना किंवा ज्या व्यक्तींना व्यवसाय उभा करायचा आहे त्या व्यक्तींना व्यवसाय उभा करण्यासाठी पूर्णपणे मदत करते. फक्त महत्वाचं आहे की त्या स्त्रीमध्ये व्यवसाय करण्याची जिद्द असावी आणि तिचं बँकेतलं सिबिल चांगला असावं. नाहीतर तिने दोन चार बचत, दोन चार फायनान्स असतील किंवा एखाद्या बँकेचं कर्ज जर बुडवलेलं असेल तर तिला बँक परत लोन देत नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो, जे काही प्रक्रिया उद्योग असतात, म्हणजे उदाहरणार्थ बटाट्यापासून चिप्स बनवणे, मिरच्यापासून ते चटणी तयार करणे किंवा शेंगदाण्यापासून तेल निर्मिती करणे, पेन उद्योग, हे जे काही उद्योग आहेत ह्या सगळ्या प्रक्रिया व्यवसायाला शासन 35% सबसिडी देते. म्हणजे उदाहरणार्थ जर 1 लाख रुपये बँकेनं कर्ज दिलं तर तुम्हाला 35,000 त्यांनी माफ असतात आणि 65,000 तुम्हाला बँकेला परत करावे लागतात. म्हणजे एवढ्या सगळ्या भारी स्कीम शासनाकडे उपलब्ध आहेत. फक्त तुमच्यामध्ये तो व्यवसाय करण्याची किंवा व्यावसायिक होण्याची महत्वाकांक्षा किंवा दृढ इच्छा असणं गरजेचं आहे. आता तुम्हाला एक सांगतो, सीएमईजीपी आणि पीएमईजीपी दोन प्रस्ताव आहेत. दोन्हीलाही तुम्हाला 35% सबसिडी आहे. तुम्ही कुठलाही अर्ज दाखल करू शकता. सुरुवातीला महत्वाचं तुमच्याकडे दोन तीन डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. त्यामध्ये आधार कार्ड येतो, पॅन कार्ड येतो, उद्योग आधार आहे, शॉप ऍक्ट आहे, प्रकल्प अहवाल आहे, बँकेचं पासबुक आहे. आणि एवढं सगळं असताना तुमच्या सिबिल एक चांगला असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही कुठल्याही सीएससी केंद्रावर जाऊन तुम्ही ते ऍप्लिकेशन करू शकता. ऍप्लिकेशन केल्यानंतर तुमची फाईल जिल्हा उद्योग केंद्राकडे जाते, जिल्हा उद्योग केंद्र बँकेकडे पाठवून देतात. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे, आपल्या भारतामध्ये लोकसंख्या भरपूर आहे. आता उदाहरणार्थ मोहामध्ये महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे. आता मोहाची लोकसंख्या आणि आजूबाजूच्या खेडेगावातील लोकसंख्या भरपूर आहे, बरोबर? आता बँकेवाला प्रत्येक व्यक्तीला कसं कर्ज देईल? शक्य आहे का ते? नाही. महत्वाचं आहे की तुम्हाला त्या बँकेवाल्याला दाखवणं की मला खरी गरज आहे.